तर आमचा कॉन्क्लेव्ह सध्या सुरू आहे मुंबईमध्ये, थेट जाऊयात, मंत्री मंगलप्रभात लोढा तिथे बोलतायत.
पण आहे. हे सब माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मार्गदर्शनामध्ये आपण करत आहे. आणि एक तुम्ही सांगित प्रश्न विचारला की रोजगारसाठी काय आहे, तो आम्ही पूर्वी स्टार्टअप, आपल्या देशामध्ये स्टार्टअपची फेल्युअर रेट फार जास्ती आहे. I cannot tell you the figure, but it's far far far, it should not have been that figure, but it is above eighty percent failure rate. तर करायचं काय? तर आता आम्ही ते आम्ही ते अनालिसिस केला की कारण काय त्यांच्या. तो स्टार्टअपच्या कारण असा झाला की ते आपण पूर्वी ते आदमीने, ते मुला मुलीने काही एक्सपिरियन्स नाही आहे आणि ते आपला नवीन बिझनेस सुरू करता, लोनसाठी जाता, सेल्ससाठी जाता, त्यांच्या जीवनामध्ये पाच इम्पॉर्टंट गोल्डन फाईव्ह इयर्स त्यांचे वेस्ट होता, कारण की ते सक्सेस रेट फक्त ट्वेंटी पर्सेंट आहे. तो आम्ही ते रिव्हर्स केला आहे. आता ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या सांगण्याप्रमाणे आम्ही नवीन योजना आली आहे, मुख्यमंत्री स्वरोजगार रोजगार योजना. त्यामध्ये आम्ही पाच लाख युवक युवत्यांना प्रत्येक वर्षी दहा लाख पर्यंतचा फंड पण मित्रा संस्थाने आम्हाला आम्हाला दिली आहे एडीबी बँककडून. तो तीन पर्सेंटची दरावर त्याने मिळणार आहे. सहा पर्सेंट रेट आहे, तीन पर्सेंट ते देणार आहे, तीन पर्सेंट सरकार देणार आहे. आणि फक्त लोनचा विषय नाही आहे. त्यानंतर त्यांच्यासाठी प्रत्येक I T आयमध्ये मी इनोव्हेशन सेंटर उभा केला आहे, करणार आहे, सुरू झाला काम. आणि प्रत्येक I T आयसाठी आपण एक गार्जियन मेंटर असा ग्रुप तयार केला, दहा लोकांच्या लोकल बुलढाणाचे गाव आहे तिथला लोक आहे ते. आणि ते एक चॅटबॉक्स तयार केला, कोणाला मनामध्ये काही प्रश्न असेल तो ते चॅटबॉक्समध्ये ऑनलाईन फ्री तुरंत ते करू शकता आणि त्यांचे एक्सपर्ट त्यांचे जवाब देतील असं.